नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज तुम्हाला मी पुन्हा एकदा गार्डन ओव्हरव्ह्यू दाखवणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. अंजीरची रोपं आहेत आणि बियांपासून उगवलेली आहेत, तर आता बऱ्यापैकी मोठी झालेली आहेत आणि याचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आहे. तर हे पेरूचं रोप आहे, लाल पेरूचं, आणि त्याला सुद्धा फुलं आलेली आहेत. आणि हे कमळाच्या बिया उगवल्या होत्या आणि त्या लावलेल्या आहेत, त्याचे पानं आता नवीन आलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ सुद्धा चॅनलवरती मिळून जाईल. बारामाशी आंब्याचं रोप लावलं होतं, 1-2 महिने झाले असतील त्याला, आता नवीन तुरा यायला चालू झालेला आहे. इथे खाऊच्या पानाचा वेल आहे आणि हे मध्येच काही आलेलं आहे, त्याची कुणाला माहिती असेल त्यांनी जरूर सांगावं. मी नेटवर सर्च केलं तेव्हा याचे वेगवेगळे नावं येतात, पण याचं असं मराठी नाव काय आहे ते मला माहीत नाहीये. आणि माझं आता हे जसं मोठं व्हायला चालू झालेलं आहे हे झाड, तसं माझं हे आता फेवरेट झाड व्हायला लागलेलं आहे. मला त्याला पाहिलं की खूप छान वाटायला लागलेलं आहे. ते मोठं झालेलं आहे बऱ्यापैकी. इकडे सुद्धा हे अंजिराचीच रोपं आहेत. आता इथे पेरूची रोपं आलेली आहेत पहा. इकडं ही पिवळी जास्वंदीची कटिंग लावली होती. इकडे सुद्धा पेरूची रोपं आहेत आणि हळदी कुंकूचं एक रोप आहे. आणि ही डबल चांदणीचं कटिंग लावली होती, त्याला कळ्या आलेल्या आहेत. आणि एक झोराची कटिंग लावली होती ही, ती सुद्धा फुटलेली आहे. आणि ही भाजीचं एक रोप आलेलं आहे, चंदन बटवा नावाची भाजी असते. इकडे पण हे रोपं आहेत अंजिराचे आणि वेगळीच कोरफड आहे. आणि इथे अंजिराची रोपं आहेत आणि ही कटिंग लावली होती, बऱ्याच कटिंग लावल्या होत्या मी त्या गुलाबाच्या. हे गुलाबी गुलाब दिसत आहे, याची कटिंग लावली होती. तर याच्यामध्ये एकच रोप राहिलेलं आहे, तर त्याचं मी मागे फूल सुद्धा दाखवलेलं आहे एक. आणि ही एक कटिंग आहे. इकडे आहे डाळिंब याला फूल आलेलं आहे डाळिंबाला. इकडे आहे जाई, इकडे आहे जुई आणि इथेच मोगरा पण आहे. जाई, जुई, मोगरा आहे. आणि ही डबल कलरची ही जास्वंदी आहे, पिंक आणि व्हाईट अशी ही जास्वंदीचं रोप आहे. ही कटिंग लावली होती, तो पण पहिल्यापासूनचा व्हिडिओ आहे. ही एक कटिंग लावलेली आहे आणि एक नर्सरीतून रोप सुद्धा लावलेला आहे. तर ह्याच्यामध्ये दोन कलरच्या जास्वंदी आहेत. तर हा शेपू आणि चुका आहे, याच्यामध्ये शेपूच्या बिया टाकल्या होत्या. तर मला याच्या बिया तयार करायच्या आहेत म्हणून मी हे टाकलेलं आहे. तर मी कटिंगपासून लावलेलं आहे आणि याला नवीन पानं आलेली आहेत. रबर प्लांट असं याचं नाव आहे. हे आहे जरबेरा. तर एका झाडापासून बरेचसे रोपं तयार झालेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे कटिंगपासून लावलेलं आहे ड्रेसिना, याचं नाव नाही माहिती. हे तर आपोआपच उगवत आहेत आता. हा हे अनंताचं झाड आहे, अनंताची फुलं असतात याला. आता याला बहुतेक कळ्या येतील. हे पहा, कळी आलेली आहे. आणि इकडे आहे तो ब्रह्मकमळ आणि याच्यामध्येच कॉस्मॉसचं एक रोप तयार झालेलं आहे. काश्मीरी गुलाब आहे आणि ह्याच्यामध्ये मी ही कटिंग लावली होती, तर ती सुद्धा फुटलेली आहे. हे एक गुलाब आहे. तर उमलताना पिवळं गुलाब उमलतं आणि नंतर व्हाईट होत जातं. हे एक गुलाब आहे, खूप दिवस फुलं आहेत ही सुद्धा. आणि हे ॲडेनियम, त्याच्यामध्ये मिरचीची रोपं आहेत, पुन्हा अंजीर. हे एक सुंदर फुलांचं आहे, हे कटिंग पासून लावलेलं आहे. आणि हा गुलकंदाचा गुलाब आहे. खूप छान सुगंध असतो या गुलाबांना. मी असं घरगुतीच खत करून टाकत असते याच्यामध्ये. आणि हे पहा, याची वेल आहे आणि हे एक याच्यामध्ये लावलं होतं, ते आता इतकं मोठं झालेलं आहे आणि त्याला सुद्धा हे फुलं येणार आहेत. ते केवडा आहे हा. इकडे मेहंदीचं रोप आहे आणि इकडे आंब्याचं झाड आहे. आंब्याचं झाड तुम्ही पाहू शकता, त्याला तुरा आलेला आहे आता. खूप जास्त नाही आला पण मध्ये मध्ये आलेला आहे. आणि मोहराचा एक छान असा सुगंध सुटलेला आहे.
तर ह्याच जरबेराच्या रोपापासून मी अनेक जरबेराची रोपं तयार केलेली आहेत. आणि इकडे हा गुलाब आहे, एक काश्मीरी गुलाब आहे. हे वांग्याचं रोप मी काल नर्सरीतून आणलेलं आहे. खूप काटे आहे त्याला, लावलेलं सुद्धा आहे. ही पालकची भाजी मी लावली होती, ती आलेली आहे. हे आहे ते सफरचंदाचं रोप आहे. बियांपासून सफरचंदाचं रोप कसं तयार करायचं हा व्हिडिओ आहे आणि खूप व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की पहा. इकडे पण काही थोडेसे रोप आहेत. हे सोनचाफ्याचे रोप मी या छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये लावलेले आहेत. ह्या कुंडीमध्ये होते, त्याच्यातून काढून इकडे लावलेले आहेत. हे सर्व कटिंग पासून तयार केलेलं आहे. आणि आज मी ह्या एवढ्या शेंगा काढलेल्या आहेत. तिलाच इतक्या फांद्या फुटलेल्या आहेत. तर काय केलंय मी त्याच्यासाठी ते सुद्धा तुम्हाला दाखवते. हे गोल टोमॅटो आहेत आणि इथे एक टोमॅटोचं रोप आहे, त्याला सुद्धा एकच फांदी होती आणि त्याला सुद्धा आता खूप अशा फांद्या फुटलेल्या आहेत आणि फुलं यायला चालू झालेली आहेत. याला सुद्धा आलेले आहेत. आणि इकडे सुद्धा एकच फांदी होती, त्याला सुद्धा फुटवे फुटलेले आहेत आणि फुलं येत आहेत. आणि याच्या शेंगा मी आता तोडलेल्या आहेत. जास्वंदीचं कटिंग पासून उगवलेलं पिवळं फुल छान आलेलं आणि 2 दिवस हे फुल छान राहिलेलं होतं. खूप छोटंसं होतं, 2-3 दिवसात इतकी मोठी ग्रोथ झालेली आहे. पहा तुम्ही, एवढंच होतं आणि 3 इंचाचं असेल. आता बघा किती मोठं झालेलं आहे. हे the noon flower म्हणून मी मागच्या एका व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, बिया दाखवलेल्या आहेत. तर याला आता फुल येईल. तर त्याला मराठीमध्ये तांबरी दुपारी असं नाव आहे. खूप छान फुल आहे याचं सुद्धा. तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याचं फुल पण 1-2 दिवसात आलं की मी तुम्हाला दाखवणार आहे. हे नक्की पहा तुम्ही. आपल्याला बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला माहितीच नसतं कसले झाडं आहेत, काय नाव आहेत. तर हे तुम्हाला माहिती देण्यासाठीच मी हे दाखवत आहे. मी काल परवाच्या बिया कशा लावायच्या याचा एक व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये त्या बिया दाखवलेल्या आहेत आणि हे रोप दाखवत आहे. ते हँगिंग असे लावलेले आहेत मी इकडे. आणि इकडे माझं हे आहे कोबीचं झाड आहे. आता आज याचं फुल उमललेलं आहे, पहा किती सुंदर आहे, कलर पहा. पूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहेत लावण्यापासून ह्या कुंद्याचे सुद्धा, आणि अजिबात याच्यामध्ये लपवण्यासारखं काहीच नाहीये. लावण्यापासूनचे व्हिडिओ आहेत, काय खत दिलेलं आहे काय ते सर्व व्हिडिओ आहेत. याच्यामध्ये शेवंती आहे आणि याच्यामध्ये आहे चिकूचं रोप आणि हे मेहंदीचं झाड आहे.
सदाफुली आहे. हे जांभळीचं झाड आहे, हे गुलाबाचं आहे. आणि इकडे पहा ऊस कसा लावलेला आहे आणि किती मोठा झालेला आहे. ते पूजेसाठी कधी ऊस आणलेला असतो आणि तोच लावलेला, आणि किती मोठा झालेला आहे पहा. इकडे हे अंजिराचं रोप आहे, इकडे आळू आहे, गवती चहा आणि अंजीर पहा कसे आलेले आहे. अंजिराचा सुद्धा व्हिडिओ आहे, बऱ्याच वेळेला केलेला आहे, तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.